आज पालकमंत्री पदाला घेऊन जो वाद झालाय अश्विन, त्यामध्ये दोन उदाहरणं देतो, ते खूप महत्त्वाचे आहे ज्या जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद अडवले. एक म्हणजे नाशिक. नाशिकमध्ये बघा कसं आहे की गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद भाजपनं दिलं, पण त्या नाशिकमध्ये गिरीश महाजन यांना ते पालकमंत्रीपद दिल्यावर शिंदेच्या शिवसेनेचे तिथे फक्त एक आमदार आहे, माणिकराव आपलं हे दादा भुसे मालेगावचे, आणि अजित पवारांचे नाशिकमध्ये 7 आमदार आहेत, भाजपचे 5 आमदार आहेत, पण पालकमंत्रीपद दिलं होतं गिरीश महाजनांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दावोसला जाण्यापूर्वी जी यादी आली त्यात. आणि रायगडमध्ये जिथे शिंदेच्या शिवसेनेचे 3 आहेत, भाजपचे 3 आमदार आहेत, पण अदिती तटकरे ज्या एकमेव आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या, त्यांना पालकमंत्री केलं होतं. का केलं होतं? तर देवेंद्र फडणवीसांचं असं मत होतं की ठाण्यापासून कोकणापर्यंत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा कोणतंच पालकमंत्रीपद नाही, तर त्यांना आपण रायगडचं देऊ शकतो. आणि त्या अदिती तटकरे मागच्या महायुतीच्या सरकारमधल्या एकमेव महिला मंत्री आणि महिला बालविकास मंत्री आणि लाडकी बहीण योजना चांगल्या पद्धतीनं राबवली, त्याचा खूप मोठा फायदा हा महायुतीच्या तिन्ही पक्षांना झाला, म्हणून त्यांच्यावर तो विश्वास टाकला पाहिजे. आणि त्या थोड्या कार्यक्षम पण आहेत, म्हणजे त्यांची कामाची हातोटी. हे राष्ट्रवादीचे सगळे नेते जे सुप्रिया सुळे, अजित पवार आणि शरद पवारांच्या तालमीत तयार झालेत ना, यांचं एक वैशिष्ट्य आहे की ते सकाळीच कामाला लागतात आणि सगळेजण वर्कोहलिक आहेत, म्हणजे कामात एकदम पटाईत आहेत, म्हणजे शासकीय काम, बिगर शासकीय काम, शासकीय कालावधीतलं म्हणजे कार्यकाळातलं काम, आणि त्याच्या आधी 9च्या आधीचं सकाळचं 7 ते 6, 9 जी वेळ असते बिगर शासकीय कामकाजाच्या वेळा, की जिथे पक्षाच्या लोकांची कामं, इतर कोणती कामं, यात ते माहीर असतात. तर तो लौकिक लक्षात घेता रायगडमध्ये <laughs> पालकमंत्रीपद जरी त्या श्रीवर्धनच्या आमदार असल्या, महिला आहेत म्हणून नाही, पण त्या आधी तिथं होत्या आणि त्यांच्या कामाची हातोटी आणि त्यांचं पारडं भरत गोगावलेंच्या तुलनेत जड आहे. कारण भरत गोगावले ST महामंडळाचे अध्यक्ष झाल्यावर हे 2000 कोटीचा फटका बसणारी जी बाब होती, 1310 गाड्या भाडेतत्वावर घेण्याचं, ज्याला आता चाप बसला आहे, तर त्यात भरत गोगावले सुद्धा अध्यक्ष होते. तेव्हा एकूणच विचार करता आदिती तटकरेंना तिथं नेमलं, पण स्थगितीचा जो GR काढला तो डायरेक्ट हॉटलाईन लागली शिंदेची आणि वर दिल्लीतल्या भाजप श्रेष्ठींची, आणि त्यांचा नाईलाज झाला देवेंद्र फडणवीसांना त्यांचा, आणि त्यांनी ते GR काढायला लावला. पण आता जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार जरी स्थगिती दिली असली नाशिकच्याही बाबतीत, आणि तिथे अजित पवार गटाचे जास्त आमदार आहेत म्हणून माणिकराव कोकाटे यांना पालकमंत्रीपद द्या नाशिकचं, असा अजित पवारांचा आग्रह नव्यानं सुरू झाला आहे. प्लस दादा भुसे यांना पालकमंत्रीपद द्या असा आग्रह शिंदेंचा आहे. आणि तिकडे गिरीश महाजन यांना काही केल्या बदलवायचं नाही असं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंपासून सगळा पक्ष देवेंद्र फडणवीसांना सांगतोय. तेव्हा नाशिकच्या बाबतीत पालकमंत्रीपद गिरीश महाजनांकडे जाईल, सहपालकमंत्रीपद जी नवीन टूम निघाली आहे त्याला कोणाला तरी जोडलं जाईल, मग ते दादा भुसे असतील की माणिकराव कोकाटे असतील ते बघायचं आहे. आणि रायगडमध्ये सुद्धा असं कळतंय की देवेंद्र फडणवीसांनी असं ठरवलेलं आहे, असं कळतंय की अदिती तटकरे हा निर्णय त्यांचा आहे की त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद द्यायचं. त्याची अनेक कारणं आहेत. रायगडमध्ये अनेक उद्योग येत आहेत, रायगडमध्ये नवी मुंबईसारखं इंटरनॅशनल एअरपोर्ट नव्यानं होतं आहे, त्याचं काम बघायचं आहे. अनेक खनिज कामाचं तिकडं काम चाललेलं आहे. रायगड रेव्हेन्यू वाईज मोठा जिल्हा आहे आणि मग त्या दृष्टीनं भरत गोगावलेंच्या तुलनेमध्ये तिथं भाजपचे पण 3 आमदार आहेत आणि शिंदेचे पण 3 आमदार आहेत. एकच फक्त अजित पवारांच्या अदिती तटकरे श्रीवर्धनचे आमदार आहेत, तर अदिती पवारांनाच द्यायचं म्हणजे तिथंही सहपालकमंत्रीपद कदाचित ती डोकेदुखी अदिती तटकरेंना भरत गोगावलेंची लागू शकते. जर का सहपालकमंत्रीपद पालकमंत्री म्हणून अदिती तटकरे आणि सहपालकमंत्रीपद म्हणून भरत गोगावले, तर मग टीव्हीला तर रोजच बातम्या मिळतील. <laughs> म्हणजे ते काही थांबणारं काम नाही आहे. भरत गोगावले जोवर ते दिसतंय सगळं, ज्या पद्धतीनं बोलतायत आणि ज्या पद्धतीनं त्यांच्या कार्यकर्त्यांनी टायर जाळले, महेंद्र दळवी किंवा महेंद्र थोरवेंसारखे आमदार शिंदेचे ज्या पद्धतीनं बोलतायत, असं वाटतं की खूप हमरीतुमरीवर काम आलंय. पण मी जोवर देवेंद्र फडणवीसांना ओळखतो, एकदा घेतलेला निर्णय सहसा बदलवणे इतकी तडजोड ते करतील का की नाही? सहपालकमंत्री पदाची जी टूम काढलेली आहे ती नाशिक आणि रायगडला सुद्धा जोडतील का, ते बघावं लागतील. आणि म्हणूनच मग एकनाथ शिंदेंनी म्हटलं की मुख्यमंत्री आल्यावरती आम्ही तिघे बसून चर्चा करू आणि मार्ग काढू. आणि तिकडे आदिती तटकरेंनी सुद्धा आज हसत हसत विकेट घेतलेली आहे भरत गोगावलेंची आणि सरकारची.
नेते काय म्हणाले?
करायला सुरुवात केली आहे अजित पवारांसोबत की मुख्यमंत्र्यांची वाट बघताय?
चर्चेतून मुख्यमंत्री आल्यानंतर त्या चर्चेमधून सगळे प्रश्न सुटतील. तुमचे जे जे प्रश्न आतापर्यंत आले सरकार स्थापन होण्यापासून ते सगळे सुटत गेले, ते आम्ही सगळे सोडवले. त्यामुळे हाही प्रश्न सुटेल हा विश्वास ठेवा.
साहेब.
मुख्यमंत्री आज देवेंद्रजी फडणवीस साहेब हे दावोसला गेलेले आहेत. ते महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करायला, तिथं अधिकाधिक आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट यावी, आपल्या इथं रोजगार निर्मिती व्हावी, आपलं रिप्रेझेंटेशन करायला ते तिकडे गेलेले आहेत आणि ते आमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी तिथं करतायत. आणि अशा वेळेला आम्ही कुठल्या वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भातले काही कुरघोड्या आणि मूल्यमापन करून काय झालं, काय होऊ शकलं असतं ह्या संदर्भातल्या खटाटोपमध्ये पडण्यापेक्षा आपल्याला पुढच्या 5 वर्षामध्ये राज्याला पुढं न्यायचंय, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून न्यायचंय. मला वाटतं त्या विषयाला जर आपण जास्ती महत्त्व दिलं आम्ही तर मला वाटतं निश्चितपणाने ते योग्य राहील. आम्हाला इतक्या मोठ्या पद्धतीनं लँडस्लाईड विक्टरी लोकांनी दिलेली आहे. शेवटी जनतेसमोर आपण काय उदाहरण ठेवतोय, जनतेला कुठेही वाटायला नको की बाबा यांना आपण का निवडून दिलं, या गोष्टीचा आम्ही जास्त विचार करणं गरजेचं आहे.
तर अशा प्रकारे एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्र्यांना येऊ द्या, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, सगळ्या गोष्टी, सगळ्या मागण्या असतील त्या पूर्ण केल्या जातील असं त्यांनी सांगितलं. पण आता येत्या काळात महायुतीमध्ये जे काय
येत्या काळात काय म्हणजे it's a irony की 237 इतकं भक्कम बहुमत असताना तरीसुद्धा पालकमंत्री पद, जिल्हा निधी, पुरवणी मागण्यातला निधी, जिल्ह्याचं अर्थकारण, जिल्ह्याचं सत्ताकारण, त्याच्यात ही कुरघोडी चालली आहे. म्हणजे लोकांना काहीच सांगायचं ठेवायचं नाही, आम्ही कशासाठी सत्तेत आहोत हे अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे सांगायचं असंच ठरवलेलं दिसतंय की काय, इतक्या उघडपणे हे वाद चालले आहेत की सगळं काही सत्तेसाठी.
या वादावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.